नमस्कार मित्रांनो, हॅशटॅग संपत्तीमध्ये तुमचे सर्वांचे हार्दिक हार्दिक स्वागत. आज आपण जाणून घेणार आहोत शिरूर मतदारसंघाचे उमेदवार अमोल कोल्हे यांच्या संपत्तीबद्दल. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. त्याआधी चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा व पुढील बेल दाबा. अमोल कोल्हे यांनी शिरूर मतदारसंघात नॅशनल काँग्रेस पार्टी यांच्याकडून अर्ज दाखल केलेला आहे. या अर्जामध्ये त्यांनी संपूर्ण माहिती दिलेली आहे. तर चला सुरुवात करूया. सर्वात आधी आपण त्यांची वैयक्तिक माहिती जाणून घेऊयात. तर अमोल कोल्हे यांचं पूर्ण नाव अमोल रामसिंग कोल्हे असे आहे. त्यांची जन्मतारीख ही 18 सप्टेंबर 1980 अशी असून त्यांच्या जोडीदाराचे नाव हे अश्विनी अमोल कोल्हे असे आहे. त्यांचा मतदारसंघ हा शिरूर असा असून त्यांचा पक्ष हा नॅशनल काँग्रेस पार्टी असा आहे. तसेच त्यांचा पत्ता हा नारायणगाव जुन्नर असा असून त्यांचा व्यवसाय हा बिझनेस म्हणजेच ॲक्टिंग आहे. त्यांच्यावर आतापर्यंत 2 गुन्हे दाखल आहेत. अमोल कोल्हे यांचे शिक्षण MBBS झाले असून
त्यांनी GS medical college येथून 2002 साली शिक्षण पूर्ण केलं.
आता आपण त्यांची संपत्ती पाहूयात. 2022 व 23 मध्ये अमोल कोल्हे यांनी 40,73,000 रुपये अधिकचे इन्कम टॅक्स भरले व त्यांच्या पत्नीने 45,88,000 रुपये अधिकचे इन्कम टॅक्स भरले. आता आपण त्यांची जंगम मालमत्ता पाहूयात. अमोल कोल्हे यांनी ज्यावेळेस अर्ज दाखल केला त्यावेळेस त्यांच्याकडे रोख रक्कम ही 40,000 रुपये अधिकची होती व त्यांच्या पत्नीकडे 35,000 रुपये अधिकची रक्कम होती. तसेच त्यांच्या बँक खात्यामध्ये 37,17,000 रुपये अधिकची रक्कम होती व त्यांच्या पत्नीकडे 16,40,000 रुपये अधिकची रक्कम होती. त्याचबरोबर अमोल कोल्हे यांनी शेअर्स व म्युच्युअल फंडमध्ये 44,67,000 रुपये गुंतवले आहेत व त्यांच्याकडे इतर बचत ही 22,20,000 रुपये अधिकची आहे व त्यांच्या पत्नीकडे 22 लाख रुपये अधिकची रक्कम आहे. त्याचबरोबर त्यांच्याकडे आगाऊ रक्कम ही 12 लाख रुपये अधिकची आहे. तसेच त्यांच्याकडे पजेरो, बुलेट, टॅगो, होंडा अशी वाहने आहेत. त्याची किंमत ही 24,42,000 रुपये अधिकची आहे. तसेच त्यांच्याकडे 5,16,000 रुपये अधिकची ज्वेलरी आहे व त्यांच्या पत्नीकडे 16,70,000 रुपये अधिकची ज्वेलरी आहे. आता आपण त्यांची स्थावर मालमत्ता पाहूयात. अमोल कोल्हे यांच्याकडे शेतजमीन ही 84,56,000 रुपये अधिकच्या रकमेची आहे. तसेच त्यांच्याकडे बिगर शेतजमीन व व्यावसायिक इमारती नाहीत. तसेच त्यांच्याकडे निवासी इमारती ह्या 6,45,00,000 रुपये अधिकच्या रकमेच्या आहेत व त्यांच्या पत्नीकडे 7,02,00,000 रुपये अधिकच्या रकमेच्या आहेत. तसेच अमोल कोल्हे यांच्यावरती कर्ज आहे ते 2,99,65,000 रुपये अधिकचे आहेत. अशी एकूण मिळून अमोल कोल्हे यांची संपत्ती ही 16,33,28,000 रुपये अधिकची आहे. तर अमोल कोल्हे यांच्याबद्दलची ही माहिती तुम्हाला कशी वाटली हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा व अशाच नवनवीन व्हिडिओंसाठी bol kartik या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा व पुढील बेल दाबा. धन्यवाद.